मंचर गावचे जडणघडणीत व विकासात मोलाचा वाटा असलेले मंचर गावचे माजी उपसरपंच सुनील भाऊ दामोदर बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्ताने मंचर शहरात विविध ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले असून या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. हे शिबिर शनिवार दिनांक 23, रविवार दिनांक 24 व सोमवार दिनांक 25 रोजी संपन्न होणार असून या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन सुनील भाऊ बाणखेले मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 23 रोजी मोरडेवाडी मंचर येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन झाले असून या आरोग्य शिबिरात मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वाटप कार्यक्रम संपन्न झाले आहे. तसेच blood sugar, blood pressure, ECG, pulse rate या तपासण्या झाल्या असून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत एन्जिओप्लास्टी, हृदयातील छिद्र, मुतखडा, प्रोस्टेट ग्रंथी शस्त्रक्रिया, ओपन हार्ट सर्जरी, हाडांचे फ्रॅक्चर आदी उपचार करण्यात येणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिर मैत्री हेल्थ केअर सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून राबविण्यात आले असून पुढील 2 दिवस देखील महिला व पुरुषांच्या विविध आरोग्य तपासणी मोफत होणार असून CT scan, MRI, sonography या विविध तपासण्यांसाठी सवलत देण्यात येणार आहे. या कार्यक्रम प्रसंगी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा, ज्येष्ठ पत्रकार डी. के. वळसे पाटील, उद्योजक रमेश भाऊ येवले, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, भाजपचे डॉक्टर ताराचंद कराडे, शिवसेना पुणे जिल्हाप्रमुख देविदास दरेकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे, शरद बँकेचे संचालक अजय घुले, बाजीराव मोरडे, धनेश मोरडे, संतोष डोके, सुहास स्वप्नील बेंडे, कल्पेश अप्पा बाणखेले, आकाश मोरडे, राहुल पडवळ, मैत्री हेल्थ केअरचे बाळासाहेब पोखरकर, संदीप बाणखेले यांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
ते अनेक वर्ष खांद्याला खांदा लावून प्रामाणिकपणे समाजाच्या हिताची कामं ज्यांनी केली ते या गावचे माजी उपसरपंच आणि अनेक पदावर काम करत असताना जबाबदारीनं कामं केली ते सुनील बाणखेले यांचा वाढदिवस. त्याचप्रमाणे अजून दोन वाढदिवस या ठिकाणी झाले, विठ्ठल विठ्ठल मोरडे आणि शंकरअण्णा मोरडे. हे तिन्ही वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत असताना एक मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सकाळी वाढदिवसाच्या कार्यक्रमाची सुरुवात हनुमान चालीसा या कार्यक्रमानं मंदिरामध्ये झाली आणि येणारे 2-3 दिवस, 4 दिवस मंचर शहराच्या परिसरामध्ये जागोजागी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. त्याचं कारण असं आहे की मंचर शहर मोठं आहे. आज मोरडेवाडीमध्ये आरोग्य शिबिर घेतलं कारण इथल्या सगळ्या लोकांना इथल्या इथं जवळच या आरोग्य शिबिराचा लाभ घेता यावा. मुळेवाडी रोडला पण अशाच प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला आहे. भैरवनाथ गल्लीमध्ये पण आहे. याचं एकमेव कारण की लोकांना जवळच ही सुविधा आणि विशेष करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये आरोग्य शिबिराच्या निमित्तानं लोकांना जाता यावं, लाभ घेता यावा, हा त्या पाठीमागचा उद्देश. आताच देवेंद्रभाईंनी सांगितल्याप्रमाणे सुनील मंचर शहरामध्ये जवळजवळ प्रत्येक घरामध्ये सगळ्यांचा परिचित आहे. अतिशय कधीही कुणाशी वाद नाही, वाद असले तरी मनामध्ये ठेवून शांतपणे आपल्या परीनं, आपल्या पद्धतीनं आयुष्य जगायचं काम सुनीलनं केलेलं आहे. आणि माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर अविनाश बरोबर काम करत असताना
बाळासाहेब पोखरकरांचं NGO आहे, त्यांच्या माध्यमातून आपले आजचे उत्सवमूर्ती सुनीलराव बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला म्हाडाचे विद्यमान अध्यक्ष तथा माजी खासदार आदरणीय शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते आज शनी महाराजांचा अतिशय दुर्मिळ असा मानाचा अभिषेक झाला. ते आपले सर्वांचे मित्र देवेंद्रभाई शहा, भीमाशंकरचे अध्यक्ष बाळासाहेब बेडेल, आपण सर्वच जण इथं दिग्गज आहात. आता उपस्थित मान्यवरापैकी सुनीलचा परिचय कधी झाला कोणाचा हे मला माहीत नाही, पण कॉलेजला असताना अरुण भाऊ तुमच्याच वर्कशॉपमध्ये सुनीलराव शिक्षण घेत होते, तेव्हापासून आमचा सर्वात जुना परिचय आहे. इथं असणाऱ्यापैकी मी सर्वात अरुण आणि मी सिनियर सुनील. तर सुनील हे ऍडव्होकेट आहे हे बऱ्याच जणांना माहिती नाही. जर ते वकील म्हणून पदवी घेतली पण अजिबात प्रॅक्टिस केली नाही. जर कदाचित प्रॅक्टिस केली असती दादा तर ते जिल्हा कोर्टात आज असते. हा, हा, पुढे गेले असते. याचे साक्षीदार आम्ही. यांनी कॉलेजला आमच्या मागे होते आणि कॉलेजमध्ये लढाया व्हायच्या, पण हे आमच्या बरोबर असायचे. बरोबर का नाही अरुणराव? आणि बाहेर गावच्या मुलांना खऱ्या अर्थानं दादा यांच्या काळात आम्हाला संरक्षण होतं. नाहीतर मंचरमध्ये शिकत असताना फार अडचणी यायच्या, पण सुनीलरावनी फार चांगल्या पद्धतीने हे दिलं. आणि सुनीलराव, आजचा दिवस फार चांगला आहे. आज शनी अमावस्या ही वर्षातून एक किंवा दोन वेळा येते, 6 महिन्यांनी येते. आणि या दुर्मिळ दिवशी तुम्हाला डॉक्टर साहेबांसारखे धार्मिक क्षेत्रात काम करणारे किंवा दादा साहेब, आपलं साहेबांच्या तर शुभेच्छा आलेच असतील, देवेंद्र यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे. निश्चित हे वर्ष तुम्हाला सुखाचं समृद्धचं जावो आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशा शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
आजार निघाला तर त्याची पुढील काळात औषध उपचार आणि शस्त्रक्रिया याही मोफत होणार आहे. त्यामुळे या आरोग्य शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा. सुनील भाऊ, तुमचं अभिनंदन व्यक्त करतो की आपण एक चांगला उपक्रम तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण केलेला आहे. यानंतर तुम्ही वृक्षारोपण, पर्यावरणाच्या संबंधित पण कार्यक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत. अशा विविध कार्यक्रमाच्या रूपाने आपण आपला वाढदिवस साजरा करत आहे. तमाम सर्व आपल्या मित्रपरिवारच्या वतीने मी आपणाला वाढदिवस शुभेच्छा देतो. माझ्या बरोबर सातगाव पठारावरील आमचे शरद बँकेचे संचालक, पेठगावचे माजी सरपंच, आमचे मित्र संतोषजी धुमाळ आलेले आहेत. त्याचबरोबर पेठगावचे माजी सरपंच रामशेठ तोडकर या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र अशोक शेठ बाजारे, वसंत एरंडे या सर्वांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा. त्याचबरोबर मंचर शहरामधून मंचरचे अध्यक्ष योगेशजी बोराडे, माजी तालुका अध्यक्ष संदीपजी बाणखेले, जिल्हा सचिव प्रमोदजी बाणखेले, बाबू थोरात, तुषार बाणखेले हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने मी सुनील भाऊ तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यात सुख समृद्धी भरभराटी मिळो आणि तुमच्या राजकीय इच्छा पूर्ण व्हावा अशा मी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित या लोकसभेचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी देवेंद्र शेठ शाह, नाना बाळासाहेब नाना बेंडे सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपणा सर्वांचं धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.